कोगनोळीत चौंडेश्वरी उत्सव उत्साहात. कोगनोळी येथील समस्त साळी कोष्टी समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री चौंडेश्वरी देवीचा उत्सव प्रतिवर्षाप्रमाणे महाप्रसादाचे वाटप व पालखी प्रदक्षिणा करून तसेच सुहासिनींचे पाद्यपूजन करून उत्साहात साजरा झाला. सकाळी देवीची विधिवत पूजा करून समाजाचे अध्यक्ष गजानन भाकरे, उपाध्यक्ष दीपक लठ्ठे यांच्या हस्ते जलाभिषेक व दुग्धाभिषेक करण्यात आला. पुजारी सुभाष सुलगाडे यांनी पुरोहित केले. सवाद्य पालखी मिरवणूक अंबाबाई मंदिर, पूर्णानंद महाराज मठ, साळी कोष्टी गल्ली, मेन रोड मार्गे राम मंदिरामध्ये सनई चौघडाच्या सुरात, फटाक्यांच्या आतषबाजीत, देवीच्या नामघोषात पालखी प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आली. सुहासिनींचे पाद्यपूजन करून सुहासिनींना महाप्रसादाचे वाटप केले. भक्तगण व ग्रामस्थांना महाप्रसादाची वाटप केले. यावेळी अशोक आलासे, दिलीप आलासे, महेश आलासे, विनोद लठ्ठे, अमर मेहतर, सुनील कडतारे, शिवाजी आलासे, सुभाष आलासे, विद्यानंद लठ्ठे, रुपाली सुलगाडे, विद्या आलासे, द्राक्षायणी भाकरे, सुनीता आलासे, सुजाता रावळ, मनीषा रावळ, सुप्रिया लठ्ठे, संध्याराणी लठ्ठे, राणी भाकरे, सुवर्णा आलासे यांच्यासह साळी गोष्टी समाज बांधव, महिला, युवक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.